श्री स्वामी समर्थ. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप कष्ट सोसत असाल, खूप प्रयत्न करूनसुद्धा तुम्हाला तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल, अडथळे अडचणी वाढत असतील, तुम्हाला आता पुढे काय करावे हे सुचत नसेल, कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आजारपण, आर्थिक समस्या, प्रत्येक कामामध्ये यश मिळत नसेल, खूप असा संघर्ष असेल तर घाबरू नका. कारण
जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप सारा संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये क्षमता असते. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांची न चुकता रोज सेवा करणारे कोट्यावधी भाविक आहेत. अनेक जण स्वामींशी घरातील सदस्य असल्याप्रमाणे संवाद साधतात. स्वामींवर सगळी काळजी चिंता सोडून स्वामींची सेवा करण्याच्या दृष्टीने अनेक जण त्यांच्या ग्रंथाचे नियमितपणे पारायण करत असतात. मग आपण स्वामींची जी सेवा करत असू, मग ती नित्यसेवा असेल किंवा आपण संकल्पयुक्त सेवा इच्छापूर्तीसाठी करत असू. बऱ्याचदा असं होतं ना की आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत, मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढी सेवा करूनही आपल्याला केलेल्या सेवेचे फळ मिळत नाही. तर त्याचं कारण आहे की कोणत्याही सेवेचं काही नियम असतात. या नियमांचे पालन केलं तरच त्या सेवेचं फळ आपल्याला मिळतं. आणि स्वामींची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण. नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही तीन अध्याय वाचत असाल किंवा रोज सात अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही संपूर्ण पारायण करत असाल, महाराजांची कोणतीही सेवा, नित्यसेवा, श्री गुरुचरित्र पारायण किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत वाचताना देखील याचे काही नियम आहेत, ते नियम पाळणे खूप गरजेचे आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये ते कोणते नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचं आहे तरच आपण केलेल्या सेवेचे फळ आपल्याला मिळणार आहे. तर कोणता महत्त्वाचा नियम आहे की जो पाळायलाच पाहिजे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये सर्वांनी श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपल्याला माहीतच आहे की भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्व साक्षी सर्वेश्वर मानून करत असतो. तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, काळ आणि वेळेचं कसलंही बंधन आपल्यावरती राहत नाही.
परंतु हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी, इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे असतील किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर काही नियमांचे पालन हे करावेच लागते. त्याच्यामध्ये एक नियम तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचत असाल तर त्यालासुद्धा लागू पडतो. मग भलेही तुम्ही हे सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही, म्हणजेच तुमच्या मनाची काहीतरी इच्छा धरून नाही तर तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहे या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून जरी स्वामीचरित्र सारामृत वाचन करत असाल तरी तुम्हाला हा नियम पाळायलाच पाहिजे. तर पहा, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये, ज्या घरामध्ये स्वामीचरित्र पारायण केलं जातं त्या प्रत्येक घरांमध्ये हा नियम पाळलाच पाहिजे. जर हा नियम आपल्याला पाळणं शक्य नसेल तर मग आपण हे सारामृताचे वाचन पठण करून काहीही फायदा होत नाही. हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहीत आहे की स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृतासमान आहे. आपल्या आयुष्यातील ज्या आपण अडीअडचणी असतील, संकट असतील, त्याच्यापुढे जाऊन जेव्हा आपल्याला संकट सोडवायचे असतात तर आपल्याकडे एकच पर्याय, या गोष्टींसाठी स्वामी चरित्र सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. म्हणजेच काय तर पुस्तक एकच असणार आहे किंवा ग्रंथही एकच असणार आहे, त्यातील ओव्या आपण एकच असणार आहेत. पण आपण जेव्हा एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर त्याच्यासाठी असं सांगितलं जातं की याची सात पारायण करा, फलश्रुतीसाठी करा. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचं हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर आपल्याला जर एखादा आजार असेल आणि तो बरा व्हावा यासाठी जर आपल्याला पारायण करायचे असतील तर आपण या ग्रंथाची सात पारायण केली तर त्याचा चांगला फायदा होतो. आपल्या मुलांना अभ्यासामध्ये यश मिळावं किंवा परीक्षांमध्ये यश मिळावं याच्यासुद्धा सात पारायण संकल्पयुक्त करावे. जर आपण सात पारायण केली तर याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचं का आई वडिलांनी करायचं, कोणीही केलं तरीही चालते, म्हणजे विद्यार्थी पण करू शकतात. विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर आई वडीलसुद्धा त्या विद्यार्थ्यांसाठी करू शकतात. परंतु जर ते विद्यार्थी करत असतील, म्हणजे आपली मुलं हे पारायण जर करत असतील तर अतिशय उत्तम आहे, त्यांना नक्कीच तुम्ही हे पारायण करू द्यावे. त्याचबरोबर विवाह जमवून तो निर्विघ्नपणे पार पडावा असं वाटत असेल तर आपण एका दिवसाचे एक स्वामीचरित्र सारामृताचे संपूर्ण पारायण संकल्पयुक्त करू शकतो.
त्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी किंवा मग व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केले तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. आपल्या स्थावर मालमत्तेची अडलेली कामं जर पूर्ण करायची असतील तरीसुद्धा आपण सात पारायण करायचे आहेत. थोडक्यात तुमची कोणतीही इच्छा असू दे, संतती प्राप्तीसाठी, विवाहासाठी, आर्थिक समस्येसाठी, आरोग्यासाठी तुम्ही सात पारायण केले तर त्याचे फळ तुम्हाला मिळालेले दिसून येते. हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगलाच फायदा मिळतो. आता आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे. तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची रोज तीन तीन अध्याय करत असाल, म्हणजेच तुम्ही नित्य सेवा करत असाल तर तीन अध्याय रोज वाचले तर सात दिवसामध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होतं. या ग्रंथामध्ये एकूण एक ते एकवीस अध्याय दिलेले आहेत. जर तुम्हाला एका दिवशी सात अध्याय वाचायचे असतील तर सात अध्याय रोज वाचले तर तीन दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. आणि रोज फक्त एकच अध्याय जर तुम्ही एकवीस दिवस वाचत गेला तर एकवीस अध्याय पूर्ण झाल्यानंतर एक पारायण तुमचं पूर्ण होत असतं. आणि तुम्हाला एक दिवसाचं पारायण करायचं असेल तर एका दिवसामध्ये तुम्हाला एक ते एकवीस पूर्ण अध्याय वाचून काढावे लागतील. तर अशा पद्धतीने पारायण तुम्ही पूर्ण करू शकाल आणि असे तुम्हाला सात पारायण पूर्ण करावे लागतील तुमच्या इच्छापूर्तीसाठी. त्याचबरोबर जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल तर व्हिडिओमध्ये अगोदर सांगितल्या त्याप्रमाणे तुम्हाला जर सात पारायण करायचे असतील, म्हणजेच रोज तुम्ही गुरुवारपासून जर सुरुवात केली तर गुरुवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत तुमची सात पारायण पूर्ण होतात. मग यासाठी तुम्हाला या ग्रंथामध्ये दिलेले एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. पण त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा. संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही स्वामींसाठी ही सेवा करत असाल तरी देखील संकल्प करा. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराजांची सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात. आता ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तर नुसतं त्या ग्रंथाचं पारायण करून चालणार नाही, तर तुम्हाला अकरा माळी किंवा एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे. आणि जर तुम्ही नित्यसेवा करत असाल, नित्यसेवेमध्ये देखील तुम्ही अकरा माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता. तेवढ्या माळी करणे शक्य नसेल तर किमान एक माळ तरी तुम्हाला या रोज मंत्राचा जप करणे आवश्यक आहे. आणि तुम्हाला तारक मंत्राचे देखील एक वेळा पठण करायचे आहेत. एवढी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल, संपूर्ण पारायण करत असाल किंवा नित्य सेवा करत असाल तरी देखील तुम्हाला या सेवेसाठी एक नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे, तरच तुम्ही केलेल्या सेवेचे फळ तुम्हाला मिळेल.
मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये वर्ज्य मानला जातो. आपण से आपण जेव्हा मांसाहार करून एखादी जर पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचे फळ कधीच मिळत नाही. याच्यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल, देवदेव करत असाल तरीसुद्धा तुमच्या अशा पद्धतीने पूजा केल्याने देखील कधीच फायदा होत नाही. पण जर अशा वेळी आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला ही पारायण करते आणि नित्यसेवा करते आणि ती रोज दोन तीन अध्याय वाचते, तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात का? तर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार होत असेल तर रोज म्हणजेच बऱ्याच घरांमध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार असे आठवड्यातून जे पण खाण्याचे वार आहेत त्या वारांमध्ये जर प्रत्येक वेळी मांसाहार होत असेल तर त्या घरातल्या स्त्रियांनी हे नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृताचे वाचन करू नये, कारण रोजच त्या गोष्टी घडत असतात. स्वामी चरित्र सारामृत कसं वाचायचं हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही एक दिवस जो असतो, आता आपल्या प्रत्येकाची इच्छा असते की हो आपले दुःख कष्ट दूर व्हावेत किंवा मग स्वामींच्या आपल्या हातून काहीतरी सेवा व्हावी, आपण हे स्वामी चरित्र सारामृत पठण करायचं आहे किंवा वाचायचं आहे. मग तुम्ही कोणत्या दिवशी वाचू शकाल तर तो दिवस आहे गुरुवारचा. गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामी चरित्र सारामृताचे एक पारायण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये असं सतत मांसाहार होत असेल आणि तुम्ही तीन तीन अध्याय मिळून जर आठवड्यातून एक पारायण करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही फक्त गुरुवारच्याच दिवशी एक पारायण करा. म्हणजे या ग्रंथामध्ये असलेले एक ते एकवीस अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करा, म्हणजेच तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला पारायण तर करायचं आहे परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार पण होता कामा नये. मग अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता, म्हणजे घरातल्या बाकीचे लोक खात असतील तुम्ही खात नसाल तरीसुद्धा त्या दिवशी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण घरात करत आहात, त्या दिवशी तुमच्या घरातील लोकांना खाऊ नका असं सांगा. मग त्या दिवशी मांसाहार पूर्ण वर्ज्य असला पाहिजे. मग तुम्ही त्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत याचा पाठ जो आहे तो तुम्ही पूर्ण करू शकता, म्हणजेच याचं एक पारायण करू शकता. याच्यानंतर रोजच्या रोजच्या घरामध्ये रोज नाही पण कधीतरी पंधरा दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा मांसाहार होत असेल तर अशा घरातल्या स्त्री किंवा अशा घरातील कोणतीही व्यक्ती स्वामी चरित्र सारामृताचे नित्यसेवेमध्ये हे जे पाठ करू शकतात. फक्त तुम्हाला ज्या दिवशी म्हणजे तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार आहे त्या दिवशी आपण हे पाठ जे आहे ते सकाळी वाचन करायचं आहे.
मग तुम्ही दुपारी, संध्याकाळी किंवा कधीही मांसाहार करा, परंतु ते झाल्यानंतर आपल्या घरामध्ये मांसाहार बनवल्यानंतर आपण आपल्या स्वामी चरित्र सारामृत किंवा आपलं देवघर जे आहे त्याच्याजवळ फिरकायचं नाही, कारण हा इतका पवित्र ग्रंथ आहे. या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते. तर हा जो एक नियम आहे तो तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करा, तरच तुम्हाला पूजेचं फळ हे मिळेल किंवा तुमच्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. तसेच पारायण करत असताना तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असावा. तुमच्या मनामध्ये विश्वास, श्रद्धा, भक्ती असेल तर तुम्ही केलेल्या सेवेचे फळ हे तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. स्वामी तुमच्या इच्छा लवकर पूर्ण करतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.